साध घालते. अहो मना मना साध घालते, अमुची माय मराठी, संत तुक्याची गौरव गाथा, ज्ञानेशाची कीर्ती, छत्रपतींच्या माती मधला एक आपुला गा माणूस माझं नाव गड्या, माणूस माझं नाव. की भव्य हिमालय तुमचा उंचा, केवळ माझा सह्यगड. भव्य हिमालय तुमचा उंचा, केवळ माझा सह्यकडा. अरे गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायगडा. की तुमच्या आमुच्या गंगा यमुना, तुमच्या आमुच्या गंगा यमुना, केवळ माझी भिवंथडी. प्यार मला आहे कभिन्न कातळ, प्यार मला छाती निधडी. मदगुंजन लख लाभ तुम्हाला, मदगुंजन लख लाभ तुम्हाला, बोल रांगडा प्यार मला. अरे ख्रिस्त बुद्ध विश्वाचे शास्ते, तुकयाचा आधार मला. की धिक तुमचे स्वर्ग ही साती, धिक तुमचे स्वर्ग ही साती, इथली चुंबिल मी माती, या मातीचे कणलोहाचे तृणपात्यांना खडग कडा, कृष्णेच्या पाण्यातून अजूनी वाहतसे लावणा सगळा, कृष्णेच्या पाण्यातून अजूनी वाहतसे लावणा सगळा. नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझी लाडकी लेक सुरेखा बेंद्रे, विजय पाटील, डॉक्टर भूषण ॲडव्होकेट बेंद्रे आणि आपण सर्व. आज खरं तर या व्यासपीठावर इतकी मोठी मोठी माणसं बसलेली आहेत, प्रमुख पाहुणे आहेत, स्वागताध्यक्ष आहेत मानसीताई आणि माझा पोरगा तो उद्घाटक आहे. बेटा, खरंच आज आनंद या गोष्टीचा वाटतो की जर तुम्हाला क्रांती करायची असेल तर त्याच्यासाठी विचार बदलणं खूप महत्वाचं आहे, गरजेचं आहे. आणि म्हणून काळीज माझं या संस्थेचं, सुरेखाचं, विजय आणि सर्वांचं इतकं कौतुक वाटतंय. कारण मी नेहमी असं म्हणतो बाप म्हणून की माझा मुलगा ज्या वेळेला माझ्यापेक्षा उंच होईल त्याच्यापेक्षा बाप तितक्या पटीने उंच होतो.
क्या बात है.
मी कित्येकदा म्हटलंय की जी मुलं आज गुलाब ज्या वेळेला एखाद्या कवी संमेलनाचा अध्यक्ष असेल तर निमंत्रित कवी म्हणून मी त्या ठिकाणी कविता म्हणेल, तो माझ्यासाठी अभिमान असेल, गर्व असेल, कारण तो माझा पोरगा आहे.
वा.
आज सर्वात मोठा आनंद माझा याच्यासाठी आहे, मी गुलाबला कितीदा म्हणतो किंवा माझ्यासोबत जे जे प्रमुख पाहुणे म्हणून असतील की बेटा मी जोपर्यंत आहे तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काय बोलायचं आहे, मन कसं तुम्हाला नितळ करायचं आहे, मन कसं तुम्हाला लोकांच्या समोर उघडं करायचं आहे, मी आहे तोपर्यंत करून घ्या, तुमचा बाप तुम्हाला सावरायला तुमच्या पाठीशी उभा.
क्या बात है, क्या बात है.
ही जी गरज आहे ती गरज खूप महत्वाची आहे. सुरेखाचं मी मागच्या वर्षी सुद्धा मनापासून कौतुक केलं होतं, कारण विधवा महिलांचा बेटा तुझ्या पद्धतीने सत्कार केला या ठिकाणी, त्या महिलांना अक्षरशः हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला होता की जो आपल्या समाजाला मान्य नाहीये, परंतु ज्या वेळेला तुम्ही चाकोरी सोडून जगता, कविता म्हणजे काय असते, एक विचार, एक विचार, जर तो विचार तुमचा सच्चा असला ना तर ती खरी तुमची कविता, ते तुमचं साहित्य नाही तर त्या साहित्याला बोलायचं एक करायचं एक, हे जर तुमचं साहित्य असेल तर त्या साहित्याला तुम्ही गंगेमध्ये फेकून द्या, वाहून जाईल. मात्र जे सच्च साहित्य आहे की जे जसं तुम्ही वागता तसं तुम्हाला जर ते लिहिता आलं, मला असं वाटतं की तसं ते सुरेखाला लिहिता येतं. तिच्या पुस्तकाचं नंतर प्रकाशन आहे, त्या पुस्तकाला जो ब्लर्ब आहे तो मी दिलेला आहे, त्यातल्या सर्व कविता सुरेखाच्या मी वाचलेल्या आहेत. प्रत्येक कवितेमध्ये अक्षरशः असं वाटतं की खरंच विचार पेरा, कृती उगवेल. जर तुम्ही विचार जर पेरला ना, कृती उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि ते काम ही पोरगी करते याचा बेटा तिच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत तुम्ही. की गदिमा असं म्हणतात की ज्ञानी याचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, ज्ञानी याचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात काही ईश्वराचा अंश आहे. प्रत्येक माणसात ईश्वराचा परमेश्वराचा अंश असतो, मात्र तो शोधायचा कुठं आणि शोधायचा कोणामध्ये? मला असं वाटतं की तो शोधायचा या व्यासपीठावरील सर्व पाहुण्यांमध्ये, तो शोधायचा सुरेखामध्ये, त्यांच्या संपूर्ण टीम मध्ये, काळीज माझमध्ये.
कवी ग्रेस असं म्हणतात की मी महाकवी दुःखाचा प्राचीन नदी परी खोल, मी महाकवी दुःखाचा प्राचीन नदी परी खोल, दगडाचे माझ्या हाती वेगाने होते फुल. दगडाचं फुल करण्याची जी ताकद आहे ती तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून इतक्या लांबून मी जेव्हा ती संख्या ऐकली की 80च्या वर कवी या ठिकाणी आलेले आहेत, खरंच तुमचं जितकं कौतुक करावं ना, एका कवितेसाठी माणूस काय करू शकतो. तुमच्याच हिच्यामधनं आम्ही सुद्धा आलेलो आहे, ती पायरी आम्हाला प्रत्येक माणसाला चढावी लागते. आज जरी या ठिकाणी मी अध्यक्ष म्हणून आलो असेल, ज्येष्ठ साहित्यिक म्हणत असतील किंवा बाकी काही असेल, परंतु त्याही पेक्षा मी तुमच्यासारखा एक सामान्य कवीच आहे. आणि म्हणून तुमचं मला कौतुक वाटतं. नागपूरहून ते एक गोव्याहून आले आणि त्यांनी मला सांगितलं की दादा, जिथं जिथं तुम्ही असता म्हणजे तिथं तिथं मी येतो. म्हणजे हा जवळजवळ 75 वर्षाचे आहेत ते. हा गोष्ट किती फिरत किती असेल, किती फिरत असेल. कवी अरविंद भुजबळांच्या मला दोन ओळी आठवतात की ते असं म्हणतात की कळीने फाटत जावे तसे खरोखर फाटत असतो कवी, कळीने फाटत जावे तसे.